THE NEWS LINE, अचूक वेधक.
श्री अकॅडमी ऑफ सायन्स तर्फे अग्निपंख सँटिया स्कॉलरशिप एक्झाम 2025 पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी या कार्यक्रमाला भूलतज्ज्ञ डॉक्टर शर्वरी सारंग बेलापुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी श्री अकॅडमी ऑफ सायन्सचे सर्वेसर्वा डॉक्टर वैभव कळसे यांनी डॉक्टर शर्वरी बेलापुरे यांचे स्वागत केले. त्यानंतर डॉक्टर शर्वरी बेलापुरे यांनी विद्यार्थ्यांना करिअर मार्गदर्शन केले. यावेळी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर वैभव कळसे, सूत्रसंचालन सागर पवार तर आभार पाटील मॅडम यांनी मानले. तसेच या कार्यक्रमाला विजयकुमार शिंदे, इंद्रजित पाटील, विजयकुमार भिसे, तेजत्र थोरात, नितीन खांडेकर, सुलभा चोपदार मॅडम यांचीही उपस्थिती पाहायला मिळाली. The news लाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबळे, कराड.
THE NEWS LINE, अचूक वेधक.